हाय हॅलो नमस्कार. आज मी बनवते रव्याचे कलरफुल मोदक. हे मोदक बनवायलाही खूप छान आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. चला तर मग आपण मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी मी पहिले बनवते त्यात त्यासाठी लागणारं सारण. त्यासाठी मी घेतलं एका मिक्सरच्या भांड्यात पाच ते दहा काजू, पाच ते दहा बदाम, शेंगदाणे आणि पिस्ता आणि शेवटी घ्यायचे पाच ते सात खजूर. आणि हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आणि एका कढईत तूप घेऊन त्यात एक वाटी रवा आपण घेतला आहे तो भाजून घ्यायचा. तुम्हाला हवं असल्यास अजून तूप घेऊ शकता. त्यात आता मी मिल्क पावडर टाक त्यात अर्धी वाटी मिल्क पावडर टाकायची आणि दोन वाट्या दूध घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण कढईत व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता यात जेवढी वाटी रवा घेतलाय तेवढीच साखर घ्यायची. तुम्हाला जर कमी लागत असेल तर कमी साखर वापरायची. आता हे कढईतलं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता मी एक मोदकाचा साचा घेतला आहे, त्यात मी हे मिश्रण घालते आणि त्यात आपण आधी जे बनवलं होतं ते सारण घालायचं, छोटे छोटे गोळे करून. हे बघा, अशा पद्धतीने आपला रव्याचा मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने मी आता कलरचे मोदकही करणार आहे. त्यासाठी मी एक एका वाटीत छोटा गोळा घेऊन त्यात लाल कलर टाकते आणि तो व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घेते.
तसंच दुसऱ्या वाटीत एक गोळा घेऊन त्यात मी निळा कलर टाकते आणि तोही गोळा बनवून ठेवते, कारण आपल्याला आता कलरफुल असे मोदक बनवायचे आहेत. त्यासाठी मी तीन ते चार प्रकारचे कलर वापरते. हे बघा, तुम्ही कलरचे तसेच कॉम्बिनेशन असलेलेही मोदक बनवू शकता. हे मी तुम्हाला मी बनवलेले वेगवेगळ्या कलरचे मोदक दाखवते, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे मोदक दिसत आहेत.